नमस्कार, आज आपण एकदम क्रिस्पी आणि चवीला टेस्टी असे पनीर पराठे पाहणार आहोत. या रेसिपीमध्ये मी जी पद्धत वापरलेली आहे त्या पद्धतीमुळे पराठे हे एकदम क्रिस्पी तर होतातच, तसेच फुगतात सुद्धा. एकदा खाल्ले तर ही चव कधीच विसरली जाणार नाही असे बनतात. त्यामुळे घरातील मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना आवडतात. या व्हिडिओमध्ये पराठे बनवताना मी एक ट्रिक वापरली आहे, त्यामुळे पराठा संपेपर्यंत पराठा हा करारा राहतो, क्रिस्पी राहतो. तसेच या व्हिडिओमध्ये मी खूप काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पनीरचे पराठे बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कणिक भिजवायची आहे. त्यासाठी मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगला पीठ भिजवायचं आहे. जास्त घट्टही नसावं आणि ते पीठ थोडं पातळही नसावं, व्यवस्थित मध्यम स्वरूपाचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण रोज नेहमी चपातीला जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ व्यवस्थित चांगलं मळलं की आपले पराठे हे छान होतात. बघा, व्यवस्थित असं घट्ट केलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. आणि हे पीठ आपल्याला आपण चांगलं मळून घेतलं की आपले पराठे हे खरंच खूप छान होतात. आता ते थोडंसं तेल लावून आपल्याला अर्ध्या तासांसाठी भिजत ठेवायचं आहे आणि पीठ भिजवल्यानंतर आपण चांगले पराठे करू शकतो. त्यामुळे हे पीठ आपण अर्ध्या तासांसाठी भिजवून ठेवायचं आहे. तर आता आपल्याला मसाला करून घेऊया. पनीरच्या पराठ्यांमध्ये आपण पनीरचा मसाला फिल करणार आहोत. तर त्यासाठी मी 200 ग्रॅम इथं पनीर किसून घेतलेलं आहे. असं किसणीनेच आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं किसलेलं आहे. आता यात आपण अशा गोष्टी घालायच्या आहेत की ज्यामुळे आपला मसाला हा आपण टेस्टी बनतो. तर एक मध्यम स्वरूपाचा कांदा कट करून घेतला होता, तो घालून घेऊया. आणि 5-6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत की जेणेकरून दाताखाली आल्या तरी आपल्याला तिखट लागणार नाही. आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथं. आणि बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून मी कसुरी मेथी घातलेली आहे, हातानेच क्रश केलेली आहे. आणि आता हा सगळा मसाला आपण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित एकजीव झाला की सगळं मीठ आणि तिखट सगळं पनीरला व्यवस्थित लागतं आणि व्यवस्थित मसाला टेस्टी बनतो. तर हा बघा, व्यवस्थित आपला पनीरमध्ये पराठ्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण चपाती करून घेऊयात. आपल्याला सुरुवातीला ह्याच्या चपात्याच फक्त लाटायच्या आहेत. ती चपाती पण कशी लाटायची आहे मी तुम्हाला सांगते. चपातीच्या मध्ये आपण तेल लावतो तसं तेलही लावायचं नाही, एकदम फुलके लाटतो त्याप्रमाणेच हे चपाती लाटून घ्यायची आहे.
व्यवस्थित. आणि जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत हे लाटत असतानाच मी तवा तापायला ठेवला होता, तवा गरम करण्यासाठी. तर हे बघा व्यवस्थित अशी लाटून झालेली आहे. आणि हे भाजताना पण एक ट्रिक आहे आणि ते तुम्ही लक्ष देऊन इथं व्यवस्थित समजून घ्या आणि तुमचे पराठे पण छान होतील. बघा आता तवा तापलेला आहे आणि मी थोडंसं तेल घातलं होतं कारण चिटकू नये खाली, आणि चपाती टाकून घेतली. आता घातल्यानंतर फक्त एका साईडला जी आता दिसते आहे तेवढीच आपल्याला भाजायची आहे आणि खालून आपल्याला चपाती ती चांगली भाजायची आहे. खालून आपण व्यवस्थित सगळी भाजून घेणार आहोत आणि वरच्या बाजूने फक्त एकदाच म्हणजे एका बाजूने कच्ची आणि एका बाजूने पूर्ण अशा स्वरूपाची आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. आणि बघा व्यवस्थित खालच्या बाजूने चांगली भाजलेली आहे आणि वरच्या बाजूने कच्ची आहे. तर अशा प्रकारे दुसरी पण चपाती मी लाटून घेतली, ती पण आता आपण भाजून घेऊयात. आता एका बाजूनेच फक्त उलटली, फक्त एकदाच उलटायची आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने कच्ची ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चपाती ही मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता हे बघा व्यवस्थित अशी खालच्या बाजूने भाजलेली आहे. आता चपातीला आपण क्रिस्पी आपला पराठा राहण्यासाठी मी इथं 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि बेसन पिठामध्ये जसं लागेल असं दूध मिक्स करायचं आहे. आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे, म्हणजे एकदम असं एकदम लूज बनवायचं आहे, जास्त रनी बनवायचं आहे जरा, की जेणेकरून आपल्याला ब्रशने चपातीला लावता येईल असं बनवायचं आहे. आणि बघा व्यवस्थित थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं दूध अजून मिक्स केलं आहे. व्यवस्थित खाली चमच्याने एकसारखं आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अशी गुठळी वगैरे होता कामा नये, असं व्यवस्थित आपल्याला भिजवायचं आहे. आता तेच ब्रशनी आपल्याला एकसारखं चपातीला ज्या कच्ची साईड आपण ठेवली होती त्या कच्च्या साईडला आपण ब्रशने आता लावून घेऊया. यामुळे जे बेसनपीठ आणि दूध आहे त्याच्यामुळे आपला पराठा हा क्रिस्पी बनतो, कलर पण छान येतो पराठ्यांना आणि तो बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा कलर दिसतो छान आणि खाताना पण व्यवस्थित करारा लागतो. तर आता बघा तवा गरम झालेला आहे, त्या तव्यावर आपण खालची बाजू आहे कच्ची बाजू ती खाली घालून घेऊयात आणि जी भाजलेली आहे आपण एका साईडला पक्की भाजलेली बाजू आहे ती वरती केली, त्यालाच आपण सॉस लावून घेणार आहोत. सॉस हे सर्वांना आवडतं, सॉसमुळे पराठा एकमेकाला चिटकून पण राहतो, त्याच्यामुळे आपण इथं सॉस लावून घेणार आहोत आणि थोडं चव पण छान येते. तर सॉस चमच्याने सगळीकडे लावून घेतला. यावेळेस आपली गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची. तुम्हाला जर पटपट लावता येत नसेल तर तुम्ही बंदही करू शकता.
गॅस थोड्या वेळासाठी. आणि जो मसाला आपण केला होता पनीरचा तो सगळा भरून घ्यायचा. भरपूर असा मसाला भरलेला आहे मी आणि साईडने 1 चमचा तेल घातलेला आहे. आणि बघा व्यवस्थित आता उलटण्याने आपण बघूयात की आता 2-3 मिनटं तर झालेली आहेत. व्यवस्थित असं उलटण्याने तो क्रिस्पी असं चिकटलेला असून त्याच्या कडा सगळ्या मोकळ्या करून घेऊ आणि व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे. आपल्याला पलटी करायचं आहे तेच अर्धी बाजू म्हणजे व्यवस्थित झाकून घेतला. आणि बघा व्यवस्थित एकमेकाला त्याच्या कडा पण चिकटल्या आहेत. सॉस आतमध्ये लावल्यामुळं त्याच्या कडा ह्या एकमेकाला चिकटल्या गेलेल्या आहेत. आणि तुम्ही कलरही बघू शकता किती व्यवस्थित छान गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम कडक बनतो, क्रिस्पी बनतो, खाताना एकदम छान लागतो. त्यामुळे सगळ्यांना आवडतो हा पराठा. आणि तुम्ही डब्यात किंवा कोणी गेस्ट आल्यानंतरही बनवू शकता, टिफिनमध्येही नेऊ शकता, कुठे प्रवासात जातानाही नेऊ शकता. असे हे पराठे बनतात, खूप छान लागतात खायला. तर बघा व्यवस्थित कलर दोन्ही बाजूने मी व्यवस्थित एकदम लो गॅसवर भाजून घेते आहे. आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी मी फिरवला आहे. मध्ये सुद्धा आपल्याला कच्चा राहिलेला नाही, कारण आपण खालची बाजू व्यवस्थित बघा व्यवस्थित झालेली आहे आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि व्यवस्थित सगळं फिरवून भाजलेला आहे. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवल्यामुळे क्रिस्पी एकदम छान कलर पण आलेला आहे. दुधाने आणि बेसन पीठचं जे मिश्रण आपण बनवलं होतं त्या पेस्टमुळे त्या एकदम छान झालेलं आहे. तर दुसऱ्या पराठ्यालाही आपण असंच, चपातीलाही असंच आपण लावून घेऊया. हे बघा व्यवस्थित हे ब्रशने आपण सगळीकडे फिरवून लावायचं आहे. आणि हे पेस्ट जी बनवलेली आहे त्याच्यामुळे एकदम पराठे छान बनतात. आणि गाठी न बनवता आपण दूध आणि हे एकदम व्यवस्थित सैलसर आपल्याला भिजवायचं आहे हे पीठ. आणि व्यवस्थित बघा ब्रशला आता लावून घेतलं, तवा तापत ठेवलेला आहे. तर तव्यावर आपण आता हे खालची बाजू खाली तेलामध्ये थोडंसं टाकून घेतलं आणि वरच्या बाजूला सॉस लावून घेतलं आणि सॉस त्याच्यावर मसाला पसरून घेतला. तर असेच आपल्याला पराठे सगळे करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित जेवढा बसेल तेवढा मसाला घालून घेतला आहे. आणि कितीही मसाला भरला तरीही आपलं सारण किंवा हा मसाला बाहेर येत नाही, व्यवस्थित भाजला जातो. त्यामुळे पराठा फुटण्याची टेन्शन नाही किंवा आपला मसाला बाहेर येण्याची भीतीही नाही. व्यवस्थित सॉसमुळे आतमध्ये सॉस लावल्यामुळे व्यवस्थित ते त्याच्या कडा एकमेकाला चिकटल्या जातात आणि हलका बघा फुगतोसुद्धा पराठा, फुगतोसुद्धा व्यवस्थित हा पराठा फुगलेला आहे आणि एकदम त्याचे पुडे सुटतात, आतमध्ये त्याचे पदर सुटलेले असतात, व्यवस्थित छान होतो आणि खाताना खूप मजा येते, क्रिस्पी होतो आणि कलर पण बघू शकता तुम्ही, त्याचं टेक्स्चर कलर एकदम छान झालेला आहे. एकदम म्हणजे की सर्वांना आवडेल असंच पराठा आपला तयार होतो.
व्यवस्थित छान झालेला आहे पराठा. तुम्ही बघू शकता इथं किती छान कलर आलेला आहे. आणि असे सगळे पराठे बघा मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. इथं 2 पराठे आपण बनवलेत बघा किती छान झालेले आहेत हे पराठे. तर आता कट करून पण तुम्हाला दाखवते आहे. बघा कट करून घेऊ. कट एकदम छान करारा झालेला आहे आणि क्रिस्पी झालेला आहे. आतमध्ये भरपूर सारण आहे. कट केला तरीसुद्धा सारण बाहेर आलेलं नाही. इथे तुम्ही बघू शकता बघा व्यवस्थित सुंदर झालेला आहे. तर असेच आपले पराठे सगळे छान वाटतात. कुणी गेस्ट आल्यानंतरही आपण स्नॅक टाईमला देऊ शकता, ब्रेकफास्टला बनवू शकता, टिफिनला बनवू शकता. आणि असंच हे पराठेमध्ये मसाला एवढा टेस्टी असतो की तुम्ही असंच खाऊ शकता किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. तर ह्या आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली बघा, व्यवस्थित छान झालेला आहे. आतमध्ये एकदम सारण भरपूर भरलेलं आहे तरीसुद्धा बाहेर आलेलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही पराठे नक्की करून बघा. तुमचे पराठेही छान होतील, क्रिस्पी होतील आणि सर्वांना आवडतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, खाली दिलेल्या बेलवरही प्रेस करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट्स सर्वात सुरुवातीला तुम्हाला मिळतील. Bye bye.